आई शपथ, दोघांची भांडणं चालली ती बरं का.
एकात खाते ते ग. आई कुठे गेली यांची?
दोघा
ठेव की काय माग. हे खा.
इकडे शेपट.
पण शपथ एकाचीच भांडणं लागली.
पाय बी चावायचा गे माझं.
पाय चावला की एवढंच बसला. अगं ते.
माया लेकीची पाय. काय रे देवा, या जिसने जन्म दिया उसी के विरोध में उभी है.
अगं लागल बाया, नको ग, नको.
वा, वर्ल्ड अगं शेपटी त्यांची, अगं त्या बारक्या पिल्लाची शेपटी बघ.
बबल्या का ते असते.
क्या बात है बिटिया, माँ को खाने नहीं देगी लेखा.
पायला ग, अगं अजून बी मिटलं नाही बाबा.
अरे अरे कपट्यांनो, आता कळलं का प्रेक्षक हो ताई दादांनो, जिच्यासाठी हिनं किती कासावीस स्वतःचा जीव केला तिनं, हिनं ह्या मनीनं.
अगं तिला
तुम्ही बघत होता ह्या पिल्लांना कुठं कुठं नेऊन ठेवत होती, ह्यांची सुरक्षा करत होती. पण ह्यांनी शेवटी काय केलं, आईच्या तोंडातला घास हिरावला. म्हणजे ह्याचा सगळं सरळ सरळ अर्थ आहे की सध्या ही पिढी अशीच आहे की धरदी खावदी तिला खावदी.
अगं तिला मुंडीच आवडते.
काय म्हणायचंय तुम्हाला, बरोबर आहे का नाही? सध्याची पिढी पण अशीच आहे, जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत सगळं काय असेल ती आई वडील करतात. पण एकदा का आपण खायासारखं झालो, हाताने खाण्यासारखं झालो की मग आई वडील कोण कुठलं कसलं काही बघत नाही. ती ही असली असली चालीरीती आहे त्या मनुष्य जन्माच्या बी आहेत त्या आणि प्राणी जन्माच्या पण आहे त्या. सगळ्या तोंडाला रक्त लागलं हो, लाली लावल्यावानी केलंय. सोडणार आहे तुझा व्हिडिओ दाखवू दे. हे बघ, क्या बात आहे दीदी, लय अवघड आहे बाबा.
बघू आता ते.
दादीनं भाजी आणली काय महिनीपासून? कशाची भाजी आहे?
तो काय
आजीनं आणली भाजी.
बाया माझ भाजा.
आजीनं केली भाजी.
ता हे हाय तांदूळचा हाय,
सामान आणतो तर.
तांदूळचा हाय.
आता तांदूळाची आणि कालचा
दादी तुम्ही पूर्वीच्या जमान्यात काय काय खाल्लं ग?
कशाचं बाया,
जा.
हा.
किराणा सामान आणायला. काय नाही पोरा, काय नाही, काय नाही.
दादी,
हा.
एक तीन धर.
तुम्ही तुमच्या टायमिंग मध्ये कसली होती भाजी दादी?
हा.
आताच हायब्रेड निघलं का नाही सगळं?
हा हा.
काय सुद्धा असं पौष्टिक नाही वाटत मला तर.
ए बाळा, काय नाही रे बाबा.
कारण तर महाभयंकर रोगच निघायला लागले ते.
हो हो.
आणि ते पहिलं प्लेग सारखं, परत तापासारखं ते आजार गेलं, आता दुसरंच निघले नुसतं डायरेक्ट अटॅक आणि कॅन्सर.
होय बाया, होय बाया.
ही दोनच आजार जास्त बळावले ते बघ.
हो.
बाकीचं काय किरकोळ किरकोळ होत गेले ते आजार, आहे का नाही?
चल तू.
बरं, आता आम्ही चाललोय बाजार आणायला. आता जाऊ का मग?
मुळ्याच्या.
मुळ्याच्यात नाही, तिकडं ह्याला जाणार आहे काय का शिवशंकर बाजारला.
अगं
तिथं चांगलं भेटतं का सामान?
चांगलं भेटतं त्याचा विषय नाही, पण सगळं आपल्याला आपल्या आपल्या हातानं घ्यायचं आहे.
वा वा.
काय आणलं आई आज?
हिथं कसं ध्यानात येईल तसं, ध्यानात येईल तसं त्यांना सांगायचं आणि ते सांगा पटपट, सांगा पटपट करतो. त्याच्यामुळं ती हिथंच जायचं बाजार.
यादी करायची.
यादीच करायला ग लक्षात राहत नाही.
मग ती यादी बघून देते तर मग.
आता मग ते तिथं गेलं ना तर तिथं असं सगळं मांडलेलंच असतंय, हातानं घ्यायचं असतंय सगळं. म्हणजे रॅकवरती असतंय, रॅकवरनं असं आपल्या आपल्या ह्यानं घ्यायचं असतं.
जा होय तर काय तिथे नको तोंडा इतकं ठेवू. काय भाजी बरं.
भाकर खाय तुझ्या भाजी बरं.
तिनं चपात्या केल्या त्या. तिच्यापुरतं पीठ आणू की मग येताना.
दे ना उरकते.
बरं चला मग, आता आम्ही जातो बाजारला. आजी आली दमून. आता आता आपण करूया बाकीचं काम, तोपर्यंत भाजी निवडत बसा.